शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी, विषय marathi, पेपर क्रमांक 1. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? आज आपण घटक बातमी वाचन व त्यावर आधारित प्रश्न हे पाहणार आहोत. बातमीचं शीर्षक आहे कैद्याच्या मानसिकतेत बदल. ठाणे, दिनांक 29 जानेवारी. ठाणे मध्यवर्ती कारागृहात सर्वोदय कार्यकर्त्यांनी दिनांक 12 ते 18 जानेवारी 2022 या कालावधीत गांधीजीच्या जीवनावर व्याख्यानमाला आयोजित केलेली होती. व्याख्यानमालेतील विषयावर कैद्यांची लेखी परीक्षा घेतली गेली. कैद्यांच्या उत्तरपत्रिकेतून कैद्याच्या मानसिकतेत आमूलाग्र फरक पडलेला दिसून आला. कारागृहात बाहेर पडल्यावर सर्वतोपरी चांगले वर्तन करण्याचा त्यांनी निश्चय केला आहे. या प्रकारची ही बातमी आहे. या बातमीवर आधारित आता समोर प्रश्न दिलेले आहेत. त्याच्यातला पहिला प्रश्न आहे, वरील बातमीत कोणत्या विषयावर व्याख्यानमाला आयोजित करण्यात आलेली होती? 1. कैद्याच्या जीवनावर. 2. कारागृहावर. 3. सर्वोदय कार्यकर्त्यावर. 4. गांधीजीच्या जीवनावर. या प्रश्नाचं उत्तर आहे गांधीजीच्या जीवनावर. प्रश्न क्रमांक 2, कैद्याची लेखी परीक्षा घेतल्याने त्यांचे वर्तन बिघडले. 2. त्याच्या वागण्यात काहीच फरक पडला नाही. 3. त्यांनी आपले वर्तन सुधारण्याचा निर्धार केला. 4. गुन्हेगारीमध्ये वाढ झाली. याचं उत्तर आहे त्यांनी आपले वर्तन बदलवले. प्रश्न क्रमांक 3, व्याख्यानमाला कोठे आयोजित करण्यात आली होती? 1. ठाण्यामध्ये. 2. कारागृहात. 3. ठाण्यामधील मध्यवर्ती कारागृहात. 4. सर्वोदय मंडळाच्या कार्यालयात. याचं उत्तर आहे 3. ठाण्यामधील मध्यवर्ती कारागृहात. शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करून ठेवा. असे व्हिडिओ नवीन नवीन रोज रोज मिळणार आहेत. धन्यवाद.